कुटुंबाचा फेरजबाब घेण्यात यावा, कारण जो आरोपी स्वतःहून हजर झालेला आहे तो एकटा आरोपी एका बॉडीवरती वीस ते पंचवीस वार करू शकत नाही. इथं हे जमलेल्या सर्व व्यक्तींचं म्हणणं आहे की एक आरोपी एक आरोपी एवढा निर्घृण हत्या कशी करू शकतो आणि जो आरोपी आहे तो त्या मृत व्यक्तीचा विक्रम भैया गायकवाडचा अतिशय जवळचा मित्र होता, तो हे इतकं क्रूर कृत्य कसं करू शकतो? तो एकटा हे क्रूर कृत्य करू शकत नाही असा या घटनेबाबत आमचा निषेध आहे, आमचे सॉरी आमची शंका आहे. त्यामुळे आमचं पोलिसाला वारंवार म्हणणं आहे की बाबा तुम्ही या गोष्टीचा सखोल असा तपास करा. आजपर्यंत या प्रकरणात फक्त एकच आरोपी त्यांनी अटक केलेला आहे, तो सुद्धा अटक केलेला नसून तो आरोपी स्वतःहून पोलीस स्टेशनमध्ये हजर झालेला आहे. तर हे प्रकरण सर्व शंकास्पद आहे. आमचा येथील पोलीस यंत्रणेवरती बिलकुल विश्वास.
भैया गायकवाडांच्या झालेल्या निर्घृण हत्येचा.
त्या खून करून सुद्धा आरोपी मोकाट सुटलेले आहेत, तर त्या आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्यामध्ये कोण कोण आहे सहभागी त्यावर निपक्षपणे तपास करावा.
इथून पुढचं आमचं काम एकच राहील, त्या पोलीस प्रशासनाला या प्रकरणाची दखल घेण्यासाठी आम्ही सर्वजण आता पोलीस प्रशासनाशी त्या बाबतीमध्ये बातचीत होणार आहे. त्यांना या सगळ्या गोष्टीचा उडल उलगडा आम्ही विचारणार आहे. पोलीस प्रशासन आता आठ दिवस झाले तरी झोपलंय का? त्यांना ह्या गोष्टीची दखल घेता येत नाही का? गावाच्या राहत्या घरापासून तीन किलोमीटरच्या अंतरावर जर हे प्रकरण घडत असेल आणि त्याच ठिकाणावरून दोन किलोमीटरच्या अंतरावर जर पोलीस स्टेशन असेल तर पोलीस स्टेशनला हे समजत नाही का? त्याच्यातले सह आरोपी हे सापडत नाही.
म्हणतात ना की बापाला लेक खांदे देतो, पण ही उलट होत चालले. असल्या नालायक लोकांसंग राहून तेव्हा माणसाने त्याचा घात केला, असं नाही झालं पाहिजे. आणि भोर तालुक्यामध्ये वारंवार जी घटना घडतात, इथून पुढं ही घटना व्हायला नाही पाहिजे. अशा ताकदीने आम्ही दोन अडीच हजार लोक इथं आणू एवढं सांगू इच्छितो.
आम्ही प्रचंड मोठा असा आक्रोश मोर्चाचं नियोजन या ठिकाणी सर्व संघटनांच्या वतीनं केलेलं आहे आणि प्रशासनाला जाग आणण्यासाठी हा मोर्चा हा प्रचंड मोठ्या संख्येने आम्ही करणार आहोत. महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी जनतेला या ठिकाणाहून आम्ही आवाहन करतो की विक्रम गायकवाड या युवकाला न्याय देण्यासाठी आपण हजारोच्या लाखोच्या संख्येनं या भोर शहरामध्ये आपण उपस्थित राहावं. या ठिकाणी.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. सम्यक क्रांती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी दीक्षाभूमी स्मारक भोर या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की विक्रम दादासो गायकवाड यांची आठ फेब्रुवारीला जी निर्घृणपणे हत्या झाली, त्या हत्येला न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी भोर तालुक्यातील तसेच पुणे जिल्ह्यातील अनेक मान्यवर कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि त्या विक्रम दादाला जो न्याय मिळवून द्यायचा आहे तो न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी जी बैठक आयोजित केली आहे त्या बैठकीला उत्स्फूर्त असा या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. साहेब, काय नाव आपलं आणि आपण या बैठकीमध्ये सहभागी झालेला आहे, पुढची जी पुढचा जो न्याय प्रक्रिया आहे ती चांगल्या प्रकारे सुरळीत होण्यासाठी त्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्यासाठी काय केलं पाहिजे, आपली काय प्रतिक्रिया?
माझं नाव प्रथमतः बाळासाहेब दत्तोबा अडसूळ. मी भोर तालुक्यातील पिसावरे गावचा आहे आणि दीक्षाभूमी स्मारक समिती या समितीचा दीक्षाभूमी स्मारक समितीचा खजिनदार आहे. ह्या नात्याने भोर वेल्हा मुळशीतले, पुणे जिल्ह्यातले, साताऱ्यातले, बाजूच्या वाई तालुक्यातले असंख्य असे कार्यकर्ते आलेले आहेत. ह्या तरुण भीम अनुनय अनुयाचा जो निर्घृणपणे जो खून झालेला आहे, जी हत्या झालेली आहे, त्या हत्या कशी झालेली आहे, काय झालेली आहे, अजूनपर्यंत कोणता उलगडा होत नाही. पोलीस प्रशासन त्याच्यावर काय अजूनपर्यंत व्यवस्थित जाब जबाब देत नाही, व्यवस्थित दिशेने तपास चालू नाही. त्याकरता सर्व भीम अनुयायी जे पुणे जिल्ह्यातले आहेत, सातारा जिल्ह्यातले आहेत, ते आलेले आहेत आणि एक दिशा ठरवण्याचं कार्य आजच्या दीक्षाभूमी स्मारक समितीमध्ये मीटिंगमध्ये चांगल्या प्रकारे झालेलं आहे. लवकरच थोड्या दिवसामध्ये एक आक्रोश मोर्चा हा भोर तालुक्यामध्ये भोर बंदचं आवाहन के केल्या जाईल आणि एक आक्रोश मोर्चा हे पुकारण्यात आलेलं आहे. आक्रोश मोर्चाची तारीख येणाऱ्या एक दोन दिवसात जाहीर करण्यात येईल आणि त्या आक्रोश मोर्चामध्ये मुंबईपासून, पुण्यापासून, साताऱ्यापासून, बारामतीपासून सर्व जे भीम अनुयायी आहेत, जे आमचे धम्मबांधव आहेत, ते सर्व इथं हजर राहून ह्या गायकवाडांना न्याय देण्याचा आम्ही सर्वजण आमच्या परीने कायद्याच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून फुल प्रयत्न करू, एवढंच मी तुम्हाला ग्वाही देत आहे.
या ठिकाणी मुळशीवरून सुद्धा कार्यकर्ते आलेला आहे. साहेब, काय नाव आपलं आणि आपण या ठिकाणी मीटिंगला सहभागी झालेला आहे, तर आपलं काय प्रतिक्रिया आहे, काय म्हणणं आहे आपलं या या प्रकरणावर?
माझं नाव विशाल भीमराव शेळके, तालुका मुळशी. आज या ठिकाणी माझा धम्मबांधव तरुण तडफदार असा एक कार्यकर्ता, त्याचा आज या ठिकाणी पुण्यमोदनचा कार्यक्रम होता. तसेच आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्याची जी प्रेम प्रकरणातून जी हत्या करण्यात आली, ती हत्या एक जातीय द्वेषातून झालेली आहे आणि तो जातीय दोष आजही या समाजामध्ये पाहायला मिळतो. तर तो जातीय तेढ हा मिटवण्यासाठी संपूर्ण आंबेडकरी समाज त्या कुटुंबाच्या पाठीशी आहे. आता इथून पुढचं आमचं काम एकच राहील, त्या पोलीस प्रशासनाला या प्रकरणाची दखल घेण्यासाठी आम्ही सर्वजण आता पोलीस प्रशासनाशी त्या बाबतीमध्ये बातचीत होणार आहे. त्यांना या सगळ्या गोष्टीचा उडल उलगाडा आम्ही विचारणार आहे. पोलीस प्रशासन आता आठ दिवस झाले तरी झोपलंय का? त्यांना ह्या गोष्टीची दखल घेता येत नाही का? गावाच्या राहत्या घरापासून तीन किलोमीटरच्या अंतरावर जर हे प्रकरण घडत असेल आणि त्याच ठिकाणावरून दोन किलोमीटरच्या अंतरावर जर पोलीस स्टेशन असेल तर पोलीस स्टेशनला हे समजत नाही का? त्याच्यातले सह आरोपी हे सापडत नाही का? हा इथल्या पोलीस प्रशासनाला आमचा खरा आंबेडकरी जनतेच्या वतीने, चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या वतीने प्रश्न आहे. हे पोलीस प्रशासन काय कुणाच्या दबावाखाली काम करतंय का? का इथल्या असणाऱ्या स्थानिक राजकीय लोकांना त्या गुन्हेगारांचं काय पाठबळ आहे का? ह्या सगळ्या गोष्टीचा आता प्रसार माध्यमांनी, सोशल मीडियांनी मीडियानी तसेच इथल्या पत्रकारांनी शोध घेतला पाहिजे. आम्ही समाज म्हणून तर त्या गायकवाड कुटुंबाशी कायम पाठीशी उभे आणि आज लढा जोपर्यंत त्या नराधामांना, हरामखोरांना जोपर्यंत फाशी होत नाही, जोपर्यंत त्यांना कडकच्या कडक शासन होत नाही, तोपर्यंत हा आंबेडकरी समाज आता थांबणार नाही. अनेक प्रकरणं या तालुक्यामध्ये झालेली आहेत, पण ही प्रकरणं कायमस्वरूपी डोळ्या डोळ्या टाकत असताना आता हा नववा मर्डर होतोय, तरी पण इथलं प्रशासन हे बघ्याच्याच भूमिकेमध्ये आहे. इथला पोलीस प्रशासनाला कुठले आज या ठिकाणी मिटिंग होत असताना यांची हेरगिरी करणारी लोक आजूबाजूला हिंडतात, म्हणजे समाजावरती दबाव आणण्यासाठी ही कुठल्या तराला लोक जातात हे प्रशासनाला आता दाखवण्याची गरज आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी या भोर बंदला कडकडीत बंदासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील आंबेडकरी जनता या ठिकाणी येणार आहे आणि त्याचं नियोजन करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी जमलो होतो. आता ते नियोजन करून एवढ्या एक दोन दिवसामध्ये येणारी तारीख तुम्हाला कळू कळू आणि या प्रशासनाला ज्या ज्या अधिकाऱ्यांनी ज्या ज्या अधिकाऱ्यांनी पाकिटं घेऊन त्यांच्यासाठी जे काम केलेलं आहे, आरोपींना लपवण्यासाठी, आरोपींना फरार करण्यासाठी जे जे त्यांनी त्यांच्या संगनमताने घडवलेलं आहे ते एकदा या समाजाने सर्वांसमोर आणण्याचा आम्ही एक विडा विचारलेला आहे आणि ते आम्ही आता येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला करून दाखवूया. जय भीम.
विनोद गायकवाड जे आहे, जे या प्रकरणामध्ये <clears throat> पहिल्या दिवसापासून पाठपुरावा करत आहे, कशा प्रकारे आंदोलन असणारे आणि किती संघटना आणि किती लोक या आंदोलनाला जमतील, काय वाटतं?
कमीत कमी ह्या आंदोलनाला माझ्या अंदाजे तरी दोन अडीच हजार लोक, सर्व गा जिथे जिथे आपलं एक घर आहे त्या घरातलं सुद्धा कसं माणूस येईल याची आम्ही दक्षता घेऊ आणि त्या लोकांपर्यंत कसा मेसेज पोचवायचा आहे याची आम्ही पूर्ण ताकदीने सर्व आंबेडकर तळागाळातल्या लोकांना मेसेज पाठवू की बाबा आज गाय आपला भैया गायकवाड जी गेलाय याचं कारणीभूत कोण आहे, काय आहे, कशा करताय. त्यामुळे मुळशी तालुक्यातील, अख्ख्या पुरंदर तालुक्यातील, खंडाळा तालुक्यातील जी लोक ह्या प्रकरणामध्ये जी लक्ष घालतात ह्या ताकदीने कसं एकदम मुन्ना मुन्ना भैयाला आपल्या त्याला भैया म्हणायची, अक्षरशः डोळ्यात टिपा येतात त्या पोराच्या फोटो बघून. आज म्हणतात ना की बापाला लेक खांदे येतो, पण ही उलट होत चालले. असल्या नालायक लोकांसंग राहून तेव्हा माणसाने त्याचा घात केला, असं नाही झालं पाहिजे. आणि भोर तालुक्यामध्ये वारंवार जी घटना घडतात इथून पुढं ही घटना व्हायला नाही पाहिजे. अशा ताकदीने आम्ही दोन अडीच हजार लोक इथं आणू एवढं सांगू इच्छितो.
हं. अ, या. बोला ना.
समन्वयक शिवसेना या ना, दिसलं पाहिजे.
रा थांबा. अ, या ठिकाणी रामदासजी कांबळे जे अ, समन्वयक आहेत शिवसेना सातारा जिल्हा, ते या ठिकाणी या अ, जी काय आंदोलनाची दि- दिशा आहे त्यासाठी अ, या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेवा काय प्रतिक्रिया आपली या प्रकरणामध्ये.
दिनांक आठ तारखेला उतरवली येथे विक्रम गायकवाड या युवकाची येथील युवकाची जी निर्घृण हत्या झालेली आहे आणि हत्या झाल्यानंतर आज चौदा तारीख आहे, आजपर्यंत फक्त एकच आरोपीला त्या ठिकाणी अटक केलेली आहे. खरं तर या घटनेचं गांभीर्य पाहून सदर प्रशासनानं ज्या उर्वरित जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करणं गरजेचं होती, परंतु या ठिकाणी जे पोलीस प्रशासन आहे, भोर तालुका पोलीस स्टेशनचे जे काही अधिकारी आहेत, हे खऱ्या अर्थानं आरोपीच्या बाजूनं काम करतात की काय अशी शंका सर्व चळवळीतील कार्यकर्त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि गेल्या आठ सात दिवसामध्ये ही घटना घडून सुद्धा उर्वरित आरोपींना पोलीस प्रशासनानं अटक केलेली नाही. म्हणून येत्या मंगळवारी संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते, महिला भगिनी, आम्ही सर्वच या भोर या ठिकाणावरून आम्ही प्रचंड मोठा असा आक्रोश मोर्चाचं नियोजन या ठिकाणी सर्व संघटनांच्या वतीनं केलेलं आहे आणि प्रशासनाला जाग आणण्यासाठी हा मोर्चा हा प्रचंड मोठ्या संख्येने आम्ही करणार आहोत. महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी जनतेला या ठिकाणाहून आम्ही आवाहन करतो की विक्रम गायकवाड या युवकाला न्याय देण्यासाठी आपण हजारोच्या लाखोच्या संख्येनं या भोर शहरामध्ये आपण उपस्थित राहावं या ठिकाणी मी आवाहन करत आहे.
अजून कोण बोलतोय?
मोठा आवाज या ना इकडे राव.
विक्रम भैया गायकवाडांच्या झालेल्या निर्घृण हत्येचा.
विक्रम भाईयाला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. विक्रम भाईयाला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा. विक्रम गायकवाड यांना न्याय मिळालाच पाहिजे. अरे कोण म्हणतं देणार नाही, अरे कोण म्हणतं देणार नाही.
हे शांत या.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी भोर येथील दीक्षाभूमी स्मारक या ठिकाणी आहोत आणि विक्रम गायकवाड यांची जी हत्या झाली त्या प्रकरणामध्ये काही आरोपींना अजून अटक केलेली नाही, त्यामुळे या ठिकाणी त्याला न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांची या ठिकाणी बैठक झालेली आहे आणि त्याच्यातून आंदोलन घेण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर आपण जाणून घेऊया की साहेब कशा प्रकारे आंदोलन असणार आहे, किती लोक या आंदोलनामध्ये सहभागी आहेत.
जय भीम. मी पंकज दिवाळ, पुरंदर तालुका रिपब्लिकन पक्षाचा तालुका अध्यक्ष. भोर तालुक्यातील उतरवली येथे जे आमचा बांधवाचा निघून खून करण्यात आलेला आहे, या मनुव्यवस्थावादी व्यवस्थेतील एका सनातन उच्चवर्णीय समाजातील व्यक्ती त्या मुलीशी प्रेम केलं, त्या प्रेम संबंधातून आमच्या विक्रमचा खून करण्यात आलेला आहे आणि त्या खून करून सुद्धा आरोपी मोकाट सुटलेले आहेत, तर त्या आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्यामध्ये कोण कोण आहे सहभागी त्यावर निपक्षपणे तपास करावा. यासाठी समस्त रिपब्लिकन पक्ष, आंबेडकर चळवळीतले विविध पक्ष संघटना त्याला न्याय मिळण्यासाठी आज या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. मंगळवारी अठरा तारखेला आम्ही सर्वांच्या वतीने या ठिकाणी आक्रोश मोर्चाचं आयोजन केले की भोर येथील दीक्षाभूमीपासून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्या ठिकाणी आम्ही आंदोलन करत जाणार आहोत आणि त्या ठिकाणी सांगता समारंभ घेणार आहेत. महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी नेते अनुयायी या ठिकाणी जवळपास पाच ते दहा हजार संख्येने आम्ही जमणार आहोत आणि या ठिकाणी आमच्या विक्रम भैयाला न्याय मिळालाच पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. या ठिकाणचे जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, यासाठी आमची जी कायदेशीर टीम आहे ती सुद्धा कार्यरत राहणार आहे. जय भीम.
असं बोललं जातं की हे हा जो प्रकार आहे जवळपास नववा प्रकार झालेला आहे आणि अजूनपर्यंत या ठिकाणी न्याय मिळत नाहीये. काय कारण आहे असा प्रकार वाढण्याचं, त्यासाठी काय केलं पाहिजे?
इथली जी व्यवस्था आहे भोर तालुक्यातील त्यामध्ये जो आंबेडकरी समाजातली जनता आहे ती घाबरलेली आहे, ती मुळातच भयभीत झालेली. काय होतं, आपल्या अल्पसंख्याक आहे, भोर तालुका विस्तार मोठा आहे, परंतु ठिकठिकाणी असताना दलित समाजातली घटक आहे अल्पसंख्येने असल्यामुळे तो भयभीत असतो, तो एकत्रितरित्या नसतो. त्यामुळं ही जातीवादी प्रवृत्तीचे लोक सातत्याने अन्याय अत्याचार करत आहेत, त्यामुळे न्याय मिळायला कठीण जातोय आणि व्यवस्था ही सनातनी प्रवृत्तीची आहे, ती न्याय देण्याला अपयशी ठरते.
अ, या ठिकाणी असं ब- बोललं जातंय की जे अ, संभाजी भिडे आहेत जातीवादी, हे या भोर तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये सक्रिय होऊ पाहतात. अ, आपलं काय म्हणणं आहे? आज मीटिंग झालेली आहे, आपण कशा प्रकारे या ठिकाणी अ, आंदोलन करणार आहे आणि ह्या गोष्टीला कसे सामोरे जाणार आहे?
प्रथमतः मी तुमच्या चॅनेलचे मनापासून असे आभार मानतो. ज्या दिवशी हा प्रकार घडला आहे त्या दिवसापासून तुमचा चॅनेल या प्रकरणाचा चांगला फॉलोअप घेतो, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक असे आभार. मी आपल्याला सांगू इच्छितो, ही घटना आठ फेब्रुवारी रोजी घडली. आज त्या मुलाचा पुण्यानुमोदन दिनाचा कार्यक्रम होता. पुण्यानुमोदन दिनाचा कार्यक्रम होऊन आम्ही भोर वेल्हा हवेलीतील एक ग्रुप आहे, त्या ग्रुपला मेसेज टाकला होता. दीक्षाभूमी स्मारक समिती म्हणून एक ग्रुप आहे आणि आंबेडकरवादी म्हणून एक ग्रुप आहे, त्या सर्व ग्रुपला मेसेज फॉरवर्ड केले होते की पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम झाल्यानंतर आपल्याला दीक्षाभूमी भोर येथे सर्वपक्षीय आंबेडकरी संघटना पक्षांची पुढील दिशा ठरवण्यासाठी एक मिटिंगचं आयोजन केलेलं आहे. तर या मिटिंगच्या आयोजनामध्ये एकच सर्वांचा एकमताने सूर येतोय की या प्रकरणामध्ये न्याय मिळण्यासाठी आपल्याला तीव्र आंदोलनाची खूप मोठी गरज आहे. तर आतापर्यंत झालेल्या तपासाबाबत आम्ही D Y S P Tanaji Barde असतील किंवा स्थानिक पी आय पवार असतील की तो निलंबित जे पी एस आय ज्यांना सक्तीच्या मजुरीवर सक्तीच्या रजेवरती पाठवण्यात आलेले ते पी एस आय चव्हाण असतील, यांच्याकडे वारंवार फोनद्वारे चौकशी केली असता त्यांच्याकडून कसल्याही प्रकारचा जो रिस्पॉन्स पाहिजे तो काय भेटताना दिसत नाहीये. आजपर्यंत या प्रकरणात फक्त एकच आरोपी त्यांनी अटक केलेला आहे, तो सुद्धा अटक केलेला नसून तो आरोपी स्वतःहून पोलीस स्टेशनमध्ये हजर झालेला आहे. तर हे प्रकरण सर्व शंकास्पद आहे. आमचा येथील पोलीस यंत्रणेवरती बिलकुल विश्वास नाही. आम्ही वारंवार पोलीस प्रशासनाच्या ही बाब लक्षात आणून देतोय की ही जी संपूर्ण घटना घडलेली आहे ती ऑनर किलिंगच्या माध्यमातून घडलेली आहे. आंतरजातीय मुलीबरोबर जो विवाह आमच्या विक्रम भैया गायकवाडांनी नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी जो केला, या घटनेला या विवाहाला आज जवळपास सहा सात महिन्याचा कालावधी लोटलेला आहे. ती मुलगी आम्ही पोलिसांच्या वारंवार निदर्शनास आणून देतोय की बाबा या मुलीची तुम्ही कसल्याही प्रकारची चौकशी आज तागायत का केलेली नाही, परंतु पोलीस प्रशासन का गाफील आहे ह्या शंकास्पद बाब असल्यामुळे आणि जो आरोपी स्वतःहून हजर झालाय त्या आरोपीचा असं म्हणजे पोलीस प्रशासनाने एफ आर I मध्ये इतकी घाई केली घेण्याची की ती एफ आर I खून झाल्याच्या दोन तीन तासामध्येच त्या कुटुंबाची एफ आर I घेण्यात आली. ती एफ आर I देताना कुटुंब हे अतिशय मानसिक संतुलन बिघडलेलं होतं, त्यामुळे कुटुंबाचा फेरजबाब घेण्यात यावा, कारण जो आरोपी स्वतःहून हजर झालेला आहे तो एकटा आरोपी एका बॉडीवरती वीस ते पंचवीस वार करू शकत नाही. इथं हे जमलेल्या सर्व व्यक्तींचं म्हणणं आहे की एक आरोपी एक आरोपी एवढा निर्घृण हत्या कशी करू शकतो, आणि जो आरोपी आहे तो त्या मृत व्यक्तीचा विक्रम भैया गायकवाडचा अतिशय जवळचा मित्र होता, तो हे इतकं क्रूर कृत्य कसं करू शकतो, तो एकटा हे क्रूर कृत्य करू शकत नाही, असा या घटनेबाबत आमचा निषेध आहे, आमचे सॉरी आमची शंका आहे. त्यामुळे आमचं पोलिसाला वारंवार म्हणणं आहे की बाबा तुम्ही या गोष्टीचा सखोल असा तपास करा आणि जे इतर आरोपी असतील त्यांना देखील लवकरात लवकर पकडण्याचा प्रयत्न करा. परंतु आज या घटनेला आठ दिवस पूर्ण होऊन देखील कसल्याही प्रकारचा पोलिसांच्या तपासामध्ये वाढ झालेली दिसत नाही. तर या निषेधार्थ समस्त आंबेडकरी जनता असेल, सातारा असेल, पुणे शहर असेल, पिंपरी चिंचवड शहर असेल, तसेच हवेली भोर वेल्हे तालुक्यातील तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने आम्ही भोर बंद आक्रोश मोर्चाची घोषणा आपल्या चॅनेलच्या माध्यमातून करत आहोत. जय भीम.
या प्रकरणामध्ये ज्या आरोपीला अटक केलेली आहे तो स्वतःहून अटक स्वतःहून त्या ठिकाणी अटक झालाय का त्याला दबाव टाकून त्याच्यावर गुन्हा टाकलाय आणि जे मेन सूत्रधार आहेत त्याला वाचवण्याचा प्रयत्न केलाय, असं काय घडलेलं आपल्याला वाटतंय का?
ही शंका आमच्या देखील मनात आहे, कारण जो आरोपी खून करतो आज तागायत महाराष्ट्रभराच्या इतिहासात मी तरी असं पाहिलेलं नाही की बाबा कुठल्या आरोपीने खून केलाय आणि तो स्वतःहून जाऊन पोलीस स्टेशनला हजर झालाय. पोलीस स्टेशनला हजर होण्याआधी आरोपीच्या घरी या स्थानिक पोलीस स्टेशनचे पी एस I Chavan हे गेले होते अशी या स्थानिक लेवल पातळीवरती चर्चा आहे. सर्व आंबेडकरी जनतेच्या तोंडातून हेच ऐकायला येतंय की स्थानिक पी एस I जे चव्हाण आहेत ते आरोपीच्या घरी गेलते, सर्व कटकारस्थान पूर्व नियोजन करूनच त्या आरोपीला चौकीमध्ये हजर करण्यात आलेले आहे. त्याबद्दल मला शंका आहे, म्हणूनच आम्ही आंदोलनाचं नियोजन करतोय.
या आंदोलनामध्ये फक्त बौद्ध समाज असेल का S C S T O B C सर्व समाज असणार आहे, याबद्दल तुमचं काय मत?
संविधानाची पंच्याहत्तरी आपण साजरी करतोय. संविधान हे डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी फक्त बौद्ध समाजासाठी लिहिलेलं नाहीये. या भोरमध्ये, या महाराष्ट्रात यापूर्वी दलित अन्याय अत्याचाराचा जिल्हा म्हणून फक्त नगर जिल्ह्याची ओळख होती, परंतु अलीकडच्या काळात भोरमध्ये दलितांवरती इतक्या मोठ्या प्रमाणावरती अन्याय अत्याचार वाढलेले आहेत, तर असे हळूहळू शंका वाटू लागलेली आहे की भोरच दलित अत्याचाराचं केंद्र बनतोय का? कारण भिडेंसारखी किड्यांची अवलाद या भोरमध्ये वारंवार त्यांचे सभा घेणे, त्यांच्या बैठका घेणे हे वारंवार चालू असतं. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेले या भूमीमध्ये आंतरजातीय विवाहातून जर एका दलित तरुणाचा निर्घृणपणे खून केला जात असेल तर या घटनेचा मी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून जाहीर असा निषेध करतो. जय भीम.
जनतेला काय आवाहन करा या मोर्चासाठी?
जनतेला या मोर्चासाठी मी एवढंच आवाहन करेल, आज तारीख चौदा आहे. या मोर्चामध्ये सातारा जिल्ह्यातून, पिंपरी चिंचवड तसेच पुणे जिल्ह्यातून अनेक मोठमोठे नेते या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. भोर पंचकृषी असेल, चाळीसगाव खोरं असेल, वीसगाव खोरं असेल, त्याचप्रमाणे राजगडचा ग्रामीण भाग असेल, हवेली तालुक्यातला ग्रामीण भाग असेल, सर्व माता भगिनींनी, तरुणांनी, ज्येष्ठांनी आपल्या दलित बांधवांना न्याय देण्यासाठी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये उपस्थित राहायचं ही माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळकळीची विनंती राहील.
ज्याप्रमाणे प्र-, परभणीमध्ये लोकांना लोकांना जे मिसगाईड करून काही लोक घुसून त्या ठिकाणी तोडफोड करण्यात आली, मोर्चाला वेगळं वळण देण्यात आले, हिंसक वळण देण्यात आले, त्याबद्दल तुम्ही लोकांना काय आव्हान?
मोर्चामध्ये सहभागी होणाऱ्या आंदोलकांना माझं एवढंच म्हणणं राहील, आपण जो मोर्चा घेणार आहे तो दीक्षाभूमी म्हणजे भोरचं जे मेन एंट्री गेट आहे एस टी स्टँड, भोरच्या दीक्षाभूमीपासून मोर्चा सुरुवात होईल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे महाड रोडचा चौपाटी, त्या चौपाटीपर्यंत आपण पायी लॉंग मार्च काढणार आहोत आणि तिथं स्टेजचं नियोजन केलेलं आहे. मोर्चामध्ये कोणालाही हिंसक वळण, मोर्चाला हिंसक वळण लागेल असं कोणीही कृत्य करायचं नाही. प्रत्येकाने प्रत्येक जो मोर्चामध्ये कार्यकर्ता सहभागी होईल त्याने शांततेने मोर्चामध्ये सहभागी व्हायचंय व इतरांना सुद्धा शांत ठेवण्याचं काम करायचंय. या येणाऱ्या प्र, प्रत्येक पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची इथे त्या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील व या घटनेला जास्तीत जास्त न्याय कसा देण्यात येईल याकडेच फक्त आपला फोकस राहील. अजिबात हिंसक वळण या मोर्चाला लागता कामा नये एवढीच आमची या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती राहील.
विश्वरत्न डॉक्टर babasaheb आंबेडकरांचा.
महेंद्र
दोन मिनिटं माझं ऐका. बारावीच्या परीक्षा आहेत. नाही, नाही, म्हणजे ते परीक्षा काय माहिती आहे, पोरांना घोळ होईल का हे पहिलं बघा, नाही माहिती का?
मंगळवारी पेपर आहे.
बघा, मी काय म्हणतोय, तुमच्या लक्षात आलं का तुम्ही?
अठरा तारखेला पेपर आहे बारावीचा आणि चौपाटीला
कारण का माहिती का, ते त्याचा टपका पडेल आपल्यावर.
मी म्हणून म्हणतोय बाबांनो,
या मी ते म्हणत होते की दोन दिवस वेळ द्या, ऐकत नाही.
आणि एटी कॉलेज हे केंद्र आहे परीक्षेचं, बरोबर ना?
आता हे असं नका करू, कायदा हातात नाही हा.
म्हणून तो रस्ता आपण म्हणतोय तो रस्ता उघडायचा.
तू ऐका ना, हा.
विषय कसा होतोय, मुळात आपण कुठला हायवे रोड अडवत नाही, किंवा रस्त्याने जायला यायला.
नाही नाही, बरोबर.